विद्यार्थ्यांनो, सप्रेम नमस्कार. DnyanVandana Educator YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. आज आहे 2 जुलै आणि आजच्या दिवसापर्यंतच्या महत्त्वपूर्ण प्रश्न आपल्याला बघायचे. व्हिडिओ काळजीपूर्वक बघा. ज्या गोष्टी इम्पॉर्टंट वाटतील त्या लगेचच नोटबुकमध्ये नोट डाऊन करून घ्या. आणि सर्वप्रथम आपण जर चॅनलवर आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला देखील लाईक करायचे. तर कालच्या व्हिडिओमधील तुमच्यासाठी प्रश्न होता, महाराष्ट्रातील कोणत्या शहरात शेषशाही विष्णूची मूर्ती सापडली आहे? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, सिंदखेड राजा या ठिकाणी ही मूर्ती सापडली. त्यानंतर आजच्या व्हिडिओतील सर्वात पहिला प्रश्न, सुरक्षित क्लाउड आधारित फाईल एक्सचेंजसाठी CIPL म्हणजेच कॉर्पोरेट इन्फोटेक प्रायव्हेट लिमिटेडने विकसित केलेल्या गव्हर्नमेंट ड्राईव्ह प्लॅटफॉर्मचा वापर कोण करेल? तर याचा जो वापर आहे तो सर्व सरकारी कर्मचारी करणार आहेत. तर लक्षात घ्या, कॉर्पोरेट इन्फोटेक प्रायव्हेट लिमिटेड नोएडा आधारित IT company government drive विकसित करत आहे. एक क्लाउड आधारित प्लॅटफॉर्म विशेषतः 50 लाखाहून अधिक सरकारी कर्मचाऱ्यांसाठी डिझाईन केले आहे. मंत्रालय विभाग, न्यायपालिका आणि सल्लागार संस्थांसह विविध सरकार संस्थांमधील फाईल एक्सचेंजची गती आणि गोपनीयता वाढवणे हे या व्यासपीठाचे उद्दिष्ट आहे. हा उपक्रम आधुनिक डिजिटल सोल्युशनद्वारे केंद्र सरकारमधील कार्यप्रवाह सुव्यवस्थित करण्याचा आणि कार्यक्षमतेत सुधारणा करण्याचा प्रयत्न करतो. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, भारतीय लष्कराने खलुबर युद्ध स्मारक कोठे उघडले? तर हे उघडलं आहे लडाख या ठिकाणी. तर लक्षात घ्या, भारतीय लष्कराने कारगिल विजय दिवसाच्या 25व्या वर्धापन दिनानिमित्त लडाखमधील खालुबर युद्ध स्मारकाचे उद्घाटन केले. आर्यन व्हॅलीमध्ये स्थित हे स्मारक कॅप्टन मनोज पांडे यांच्यासह सैनिकांच्या शौर्याचे स्मरण करते, ज्यांनी कारगिल युद्धादरम्यान या क्षेत्रावर पुन्हा हक्क मिळवण्यात महत्त्वपूर्ण भूमिका बजावली होती. उद्घाटन समारंभात भारताच्या लष्करी इतिहासातील स्थानाचे महत्त्व अधोरेखित करणारे trek to battle site दाखवण्यात आले आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन, भारत ऑलिम्पिक संशोधन आणि शिक्षण केंद्राचे उद्घाटन कोठे झाले? तर हे झालं आहे गांधीनगर या ठिकाणी आणि गांधीनगर ही गुजरातची कॅपिटल आहे. गांधीनगर येथील राष्ट्रीय रक्षा विद्यापीठात भारत ऑलिम्पिक संशोधन आणि शिक्षण केंद्राचे नुकतेच उद्घाटन करण्यात आले आहे. हे केंद्र ऑलिम्पिकशी संबंधित संशोधन आणि शिक्षण प्रगत करण्यासाठी समर्पित आहे. प्रशिक्षण पद्धती, क्रीडा विज्ञान आणि खेळाडूंच्या विकासावर लक्ष केंद्रित करते. हे उद्घाटन भारताच्या क्रीडा पायाभूत सुविधा आणि ऑलिम्पिक क्रीडा क्षेत्रातील ज्ञानाच्या पायाला बळ देण्याच्या दिशेने एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन, कोणत्या देशाचे नौदल भारतीय नौदलासोबत प्रशिक्षण कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी प्रशिक्षणार्थींना पाठवत आहे? आन्सर आहे सौदी अरेबिया. तर लक्षात घ्या, रॉयल सौदी नेव्हल फोर्सेसच्या किंग फहाद नेव्हल अकादमीमधील 76 प्रशिक्षणार्थी कोची येथील दक्षिण नौदल कमांड येथे भारतीय नौदलाच्या पहिल्या प्रशिक्षण स्क्वॉड्रनमध्ये एकत्रित करून भारत आणि सौदी अरेबियाने नौदल प्रशिक्षण सहकार्य मजबूत केले आहे. या उपक्रमाचा उद्देश द्विपक्षीय नौदल सहकार्य वाढवणे आणि दोन्ही राष्ट्रांमधील परस्पर सामंजस्यपणा वाढवणे हे आहे.
नेक्स्ट, आंतरराष्ट्रीय संसदवाद दिन दरवर्षी कधी साजरा केला जातो? तर हा साजरा केला जातो 30 जून रोजी. लक्षात घ्या, हा दिवस लोकशाही शासनात संसदेची भूमिका ओळखतो आणि आंतरराष्ट्रीय शांतता आणि सहकार्यासाठी त्यांच्या योगदानावर जोर देतो. 2024ची थीम आहे संसदीय मुत्सद्देगिरी, शांतता आणि समजूतदारपणासाठी पूल बांधणे. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, इकॉनॉमिस्ट इंटेलिजन्स युनिटच्या ग्लोबल लिव्हेबिलिटी इंडेक्स 2024नुसार कोणत्या शहराला सलग तिसऱ्या वर्षी राहण्यासाठी सर्वोत्तम शहर म्हणून स्थान देण्यात आले आहे? तर याचा राईट आन्सर आहे व्हिएना. तर लक्षात घ्या, ऑस्ट्रियाची राजधानी व्हिएना ही सलग तिसऱ्या वर्षी राहण्यासाठी सर्वोत्तम शहर म्हणून स्थान दिले आहे. हा निर्देशांक स्थिरता, आरोग्यसेवा, संस्कृती, पर्यावरण, शिक्षण आणि पायाभूत सुविधांसह विविध घटकांवर आधारित शहरांचे मूल्यमापन करतो. या निकषांमध्ये व्हिएनाच्या सातत्याने उच्च कामगिरीवर प्रकाश देखील टाकले आहे. त्यानंतर नेक्स्ट, दरवर्षी जागतिक पर्जन्य वन दिन कधी साजरा केला जातो? तर हा साजरा केला जातो 22 जून रोजी. लक्षात घ्या, वर्षावनांचे महत्त्व पटवून देण्यासाठी आणि त्यांचे संवर्धन करण्यासाठी दरवर्षी 22 जून रोजी जागतिक पर्जन्य वन दिन साजरा केला जातो. 2017मध्ये रेनफॉरेस्ट भागीदारीद्वारे सुरू करण्यात आलेल्या या दिवसाचा उद्देश हवामान नियमन, जैवविविधता जतन आणि स्थानिक समुदायांसाठी त्यांचे सांस्कृतिक महत्त्व यामध्ये पर्जन्यवनांच्या महत्त्वाच्या भूमिकांबद्दल जागरूकता निर्माण करणे आहे. जागतिक पर्जन्य वन दिन 2024ची थीम आहे आमच्या वर्षवनांच्या संरक्षणात जगाला सशक्त बनविणे. त्यानंतर नेक्स्ट, महाराष्ट्र राज्यात 1 जुलै हा दिन काय म्हणून साजरा केला जातो? तर आन्सर आहे कृषी दिन म्हणून. नेक्स्ट, स्वर स्वामिनी असे या पुस्तकाचे नुकतेच प्रकाशन झाले आहे. हे कोणाचे आत्मचरित्र आहे? तर हे आहे आशा भोसले यांचे आत्मचरित्र. नेक्स्ट, युरोपियन परिषदेच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झाली आहे? तर आन्सर आहे एंटोनिया कोस्टा यांची निवड झाली. नेक्स्ट, स्टेट बँक ऑफ इंडियाच्या चेअरमनपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? आन्सर आहे चल्ला श्रीनिवासुलू शेट्टी. त्यानंतर नेक्स्ट, भारताचे माजी उपराष्ट्रपती व्यंकय्या नायडू यांच्यावरील Venkaiah Naidu life in service हे पुस्तक कोणी लिहिले? तर हे लिहिले आहे एस नागेश कुमार यांनी. नेक्स्ट, महाराष्ट्र राज्याच्या पहिल्या महिला मुख्य सचिवपदी कोणाची नियुक्ती झाली? आन्सर आहे सुजाता सोनिक. नेक्स्ट, जनरल उपेंद्र द्विवेदी यांनी भारताचे कितवे लष्कर प्रमुख म्हणून पदभार स्वीकारला? तर आन्सर आहे 30वे लष्कर प्रमुख म्हणून. यानंतर तुमच्यासाठी प्रश्न आहे, कोणते शहर सध्या भारतीय लोक आणि आदिवासी कलांचे प्रदर्शन करणारे हुनर प्रदर्शन आयोजित करत आहे? ऑप्शन आहेत दुबई, मुंबई, काठमांडू की दिल्ली. हा प्रश्न कालच्या व्हिडिओतील आहे. कालचा व्हिडिओ बघितला नसेल तर बघून घ्या, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे आणि या प्रश्नाचं उत्तर लगेचच खाली कमेंट करा.
तसेच आपल्याला चालू घडामोडी PDF file पाहिजे असेल तर त्या देखील आपण घेऊ शकतात. जानेवारी ते डिसेंबर 2023पर्यंत 3000 प्रश्न आहेत, प्राईज आहे 99 आणि जानेवारी ते मे 2024पर्यंत 1500 प्रश्न आहेत, प्राईज आहे 49. यासोबत या बाकीच्या PDF देखील तुम्हाला भेटतील. परचेस करण्याकरता QR code scan करा किंवा 9356256034 यावर पेमेंट करून याच नंबरवर तुम्ही स्क्रीनशॉट सेंड करू शकता. तसेच आपल्याला सामान्य ज्ञानाची जर तयारी करत असाल तर आपल्याकडे राज्यघटना, भूगोल, इतिहास, समाजसुधारक, अर्थव्यवस्था या सर्व टॉपिकवर 4240 प्रश्न आहेत. प्राईज आहे फक्त 149. हे देखील मटेरियल आपण परचेस करू शकता. आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.